आज आपण कुरकुरीत आणि झटपट kolambi fry कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी अर्धा किलो कोळंबी घेतली,
अशी मध्यम साईजची आणि छोटी मिक्स अशी आहे.
आणि त्याचं कवर काढल्यानंतर तिचा इथला जो काळा धागा असतो तो काढून टाकायचा आहे, म्हणजे मग कोळंबी कडवट लागत नाही. तिला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, हलक्या हाताने धुवायचं
आणि पाण्यातनं चांगलं निथळून घेतलंय. आता त्यामध्ये दोन टेबलस्पून कोकम रस घालून घ्यायचा आहे.
मिक्स केल्यावर यात चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालून मिक्स करायचं आहे. यानंतर ह्यामध्ये आलं लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यावर ह्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालून पुन्हा एकदा मिक्स करणे.
आता हे मसाले लावलेल्या कोळंबीला मी तांदळाच्या पिठाने कोट करून घेणार आहे.
ह्या तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवाही वापरू शकता.
आता लगेचच आपण ही kolambi fry करून घेऊया.
गॅसवर तवा ठेवून त्यात
दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान तापलंय. आता आपण एक एक करून सगळी कोळंबी तव्यावर ठेवून देऊयात.
गॅसची फ्लेम मीडियम आहे.
गरज वाटल्यास तेल घाला. पाच मिनिटं झालेले आहे. आता कोळंबी आपण पलटून घेऊयात, जेणेकरून दुसऱ्या साईडने छान ती fry होईल.
आता दुसऱ्या बाजूने ही कोळंबी पाच ते सहा मिनिटं शिजू द्या.
आपल्या कोळंबीला हा असा छान रंग आलेला आहे, म्हणजे आपली कोळंबी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आणि ही मस्त गरमागरम कुरकुरीत कोळंबी खाण्यासाठी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, रेसिपी करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा,
जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील.